आणि मुळात जे काही वातावरण आम्ही बघतोय ना, खूप हाल होतात. समोर झालेले किस्से आहेत की वयस्कर लोकांना घेऊन येतात, लहान लहान बाळांना घेऊन येतात की नको.
बरोबर. राहू दे, थांब, राहू दे ना प्रतिभा यार.
नाही.
अरे पण काय बाय खुल्लं ठेवलं तर काय आलं असं? चल, नमस्कार मित्रांनो, मी स्ट्रॉ. अरे पण राहू दे ना बेटा, चांगलं वाटतं ते.
नाही, ते व्हिडिओ बनवताना वेगळे वाटते, असे थोडी थोडी मी वरचं तुम्हाला इथपर्यंत सांगते.
ते कसं असं घोटल्यासारखं वाटतंय
हाच बटन लावायला सांगते, असे नाही बाबा.
काय यार. चल, नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog.
ओके,
कशा आहात तुम्ही? प्रतिभा कशी आहे?
मी मस्त, तुम्ही सगळे कसे आहात?
मित्रांनो, आमच्या घरात रोज पाहुणे येत असतात, त्याच्यामुळे आम्हाला जास्त ब्लॉग शूट करायला मिळत नाही. आज पण खूप सारे पाहुणे, तुम्हाला असं वाटतं की बेडरूम मध्ये कोण नाहीये किंवा काय हिसाब आहे, तर तुम्हाला कळेलच. आणि असा सीन झालाय, आज आमच्याकडे असे एक आमचे फ्रेंड आलेले आहेत ज्यांनी मला एक संधी दिलेली क्रिकेट खेळण्याची सेलिब्रिटी लोकांबरोबर. तर ते आलेले आहेत, दरवर्षी येतात, गेल्या वर्षी पण आले होते, ह्या वर्षी पण तुम्हाला भेटगाठ त्यांची भेट देतो मी तुम्हाला तिकडे.
बरोबर,
तर चला, ते बसलेत तिकडे बाहेर. पहिला अगोदर त्यांचा जेवणाचा कार्यक्रम करूया, त्याच्यानंतर आपण गप्पा गोष्टी करू, काय बोलते.
ओके, बरोबर.
आणि आज प्रतिभाची बहीण सुद्धा आलेली आहे. प्रतिभाची बहीण पण तुम्हाला दाखवतो, दादरवरून आलेले आहेत. कुठून?
दादर.
प्रतिभाची बहीण दादरला राहते. तर चला आपण त्यांच्या भेटी घेऊ, पहिला त्यांना भेटू आणि नंतर त्यांच्याशी गप्पा गोष्टी करू. खूप इंटरेस्टेड ब्लॉग होणार आहे, कारण की हे जे आलेले आहेत ते 2 तास झाले आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांनी काही गोष्टी नोटीस केल्या तिकडे की कोण घरामध्ये कसं वागतंय, कोणाचा स्वभाव कसा आहे, आपण त्यांनाच विचारूया.
हा बरोबर, ओके, चला.
काय मज्जा येणार आहे हा व्हिडिओमध्ये, तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. चला बघू आता प्रतिभाला सिंपत्ती मिळते, म्हणजे प्रतिभाची साईड घेतात का माझी का आईची साईड घेतात हे बघायचं मला. तर चला आजी, कसे आहे? Very good. काय बोलताय, कसे आहे ताई? आरू कशी आहे बेटा? कसे आहे भाऊ? काय काय नाही मागत आहे.
आणि त्या टायमाला तो हा बोललेला पण.
काय बोलताय, कसे आहे?
बस ठीक.
आमच्याकडे आलेले आहे शीतल मॅडम. त्यांनी खूप सारे असे म्हणजे व्हिडिओज बनवलेले आहेत फेमस रील स्टार बरोबर, जे तन्मय भाऊला ओळखतो ना, हां, त्यांच्यावर खूप छान असे रील्स बनवले आणि खूप छान ह्यांची पण स्वतःची एक ओळख आहे की ह्यांचा एक मोठा स्टुडिओ आहे, राशी स्टुडिओ, परेलला का लालबागला, म्हणजे असं काय बोलू शकतो?
ओळखतो ओळखतो.
लालबागला आत्ताचा करी रोड आहे, करी रोड ईस्टला.
अच्छा, ओके. पण तुम्ही लालबागमध्ये राहून आम्हाला दर्शन देत नाही, त्याच्यामुळे मला ह्यांची एक गोष्ट थोडीशी म्हणजे हे वाटते की म्हणजे असं समोरून बोलत नाही की चल आम्ही लालबागला राहतो, तुला दर्शन देतो, का असं म्हणजे?
नाही, आम्ही मला जे कोणी विचारतं ना की तू लालबागमध्ये राहते, तुझी ओळख असेल तर दर्शन दे, मी एकच सांगते, टीव्ही ऑन करा, लाईव्ह Ganpati आहे, त्यांच्या पाया पडा.
नाही बघा, हे तर आम्हाला पण माहित आहे, पण हे लालबागला राहतात म्हणून आपण एक ह्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो की बाबा आता तुम्ही आमच्या विरारमध्ये आलात.
आपण होतो. आम्ही बघा विराट महाराज या
भडकलाय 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 भडकलाय.
आणि तुम्ही आमचे विराट सर माझं पाय पडत आले, तुमचे दर्शन भेटेल का विराट महाराज?
हा
आम्ही लगेच देऊ नका, आम्ही जिथे राहतो.
नाही नाही, तसं नसतं, तसं नसतं. ऍक्च्युली कसं माहिती, त्यांचं पण एक हिसाब बरोबर आहे, गर्दी असते, चेंगरा चेंगरी होते.
यांचं म्हणणं असं असेल की आम्ही जर या बोललो उद्या दर्शन नाही मिळालं नाही मिळालं तर आपण त्यांनाच हे करू, पण ऍटलिस्ट माणूस बोलतो तरी की बाबा या तुम्ही बघू आपण, तर हे काहीच नाही बोलत रे. मग मला थोडा वेगळा हिसाब होता काय म्हणजे.
पुढचं बघूया.
नाही, मी तर लालबागमधली रहिवाशी आहे, माझा जन्म तिकडचा आहे. पण सांगण्याचं तात्पर्य आहे, देव बोलत नाही की आपले हाल करून तुम्ही तिथे या. आणि मुळात जे काही वातावरण आम्ही बघतोय ना, खूप हाल होतात. मी तर म्हणेन घरातल्या देवांच्या पाया पडा, त्यांना नवस करा आणि तिथेच फेडा. एक एक वर्षाच्या बाळाला घेऊन येतात, देव सांगतोय का माझ्याकडेच तुम्ही बाळ मागताय आणि त्याच बाळाचे हाल करून तुम्ही तिथे येता, कितपत योग्य आहे?
पण लोकांची श्रद्धा असते, ठीक आहे ना, तर लोक श्रद्धेने येतात. आपल्याला असं वाटतं की तिथे जे राहणारे व्यक्ती असतात त्यांची खूप ओळख असते तिथे, असते का? पण काही लोकांची अशी ओळख असते ना तिथे.
हो, ओळख असते ना, आम्हाला पास पण देतात, पण आम्ही पण काहीतरी लिमिट पर्यंत तुम्हाला आतमध्ये घेऊन जाऊ.
अच्छा,
तिथून पुढे तुम्हाला जेव्हा पुढे जायचं असतं तेव्हा गर्दी ही तुम्हाला मिळणारच.
मला ताईंकडून अपेक्षा नाही, पण तुझ्याकडून थोडीशी अपेक्षा आहे. काय बोलतो?
नाही, नक्कीच ताईने सांगितलं ते बरोबर आहे.
ओ my gets, मग राहू दे, मग मला या विषयावर चर्चा नाही करायची, कारण दोघांकडून पण नाही, दोघांकडून पण मला न्याय मिळणार नाहीये.
नाही नाही, माझं एकच माझं म्हणणं काय, प्रत्येकाच्या घरामध्ये बाप्पा बसतात, आपल्या मंदिरात बाप्पा असतात, तुम्ही त्यांना पाया पडा. Lalbagcharaja असो, चिंतामणी असो किंवा आपल्या घरचा बाप्पा, आपल्या मंडळाचा बाप्पा, बाप्पा बाप्पा आहे. तुम्ही त्याला जर मनाने प्रार्थना केली, मनाने बोललात तर प्रत्येक नवस बाप्पा ऐकतो आणि पूर्ण करतो. तर विनाकारण आपले स्वतःच्या जीवाचे हाल करून तुम्ही तिकडे येणार, हा त्रास घेऊन येणार आणि मिळणार तुम्हाला एक सेकंदाचा म्हणा, तुम्ही 10-10 12-12 तास तुम्ही लाईन लावणार आणि एक सेकंद मोजून एक सेकंद पण दर्शन तुम्हाला नीट होत नाही.
बाहेर
फक्त बाप्पाला डोळ्यावरून पाहता येतं आणि जेव्हा तुम्ही डोकं टेकवता तर तुम्हाला बाहेर काढतात.
ताई काहीतरी बोलायचं म्हणजे प्रयत्न करतात,
तुम्ही एवढे तास लाईनीत जरी राहिलात ना उभे, तरी ना बाप्पा पूर्ण दिसणार पण नाही, कारण तुम्ही पायाजवळ जाता 12 तास उभं राहू, डोकं वर करून बघेपर्यंत आपल्याला सिक्युरिटी बाहेर काढतात. तर काय मतलब आहे 12 तास उभं राहून?
मॅडम, आता मी काय बोलतो, तुम्ही लालबागला जाऊन आले असं थोडी ना मॅडम, एवढं जवळ आता लालबागला जाणं असं होणार का?
पण मॅडम तेच सांगतायत ना, मॅडमला पटतच नाही ना ती गोष्ट.
नाही, मी तेच तर सांगते, मला पटतच नाही.
भाई
मी जाऊ शकते हे मलाही माहिती आहे, पण मला जायचंच नाहीये, कारण मी बघते भक्तांचे किती हाल होत आहेत.
अजून किती वर्ष झाली तुम्ही लालबागला गेले नाही?
3 वर्ष झाली मी
भाई लालबागला राहतात मॅडम, लालबागच्या राजाला नाही गेलं तसं.
राहतात ते जाऊ लालबागचं राजा.
राजाला मी 3 वर्ष झाली गेली नाहीये.
ओके.
तेही सांगते मी 3 वर्ष आधी कधी गेली. आम्हाला म्हणजे तन्मयला ओळखतात सगळे, तन्मय बरोबर शूट करत होतो आम्ही.
हां.
तेही शेवटच्या आदल्या दिवशी तेव्हा दर्शन बंद करतात तेव्हा शूटिंग करायचं होतं म्हणून तिथपर्यंत गेलो आम्ही, नाहीतर असंच सहज जायचं असतं तर तेही नसतं जमलं. तेव्हाच काय ते मी पाया पडले आणि सांगितलं की बाबा हे कमी कर, तर हे वाढतच चाललंय.
म्हणजे लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं असेल या तर तुम्ही शूटर व्हा, म्हणजे व्हिडिओ शूट करा, सेलिब्रिटी व्हा, नाही तर मग कोणतरी मोठे उद्योगपती व्हा, त्याशिवाय दर्शन मिळणार नाही.
सेलिब्रिटी,
नाही तर मग 12-12 तास, नाही तर मग 12-12 तास लाईनीमध्ये उभे राहा, तर त्याशिवाय आपल्याला मिळणार नाही, बरोबर ना?
पैसा बोलताय, पैसा बोलताय. येस येस येस, बरोबर. मी तर असं म्हणेन की आता देवाचं पण असं झालंय की बाबा देवच म्हणेल उद्या तूच मला एवढं देतो तर मी काय तुला देणार आहे.
कारण की आमच्या पण बरोबर आहे.
You are absolutely right.
लोक येऊन तिथे काय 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 देत आहेत, ते नवस पूर्ण करणाऱ्यांची वेगळीच गोष्ट आहे, पण मोठ्या स्वरूपात ज्या गोष्टी दान होत आहेत तर देवच उद्या बोलेल तूच मला देतो, तू माझ्याकडे काय मागायला आलायस. तर देव करो अशी वेळ येऊ नये.
काय बोलते प्रतिभा?
त्यांना विचार.
प्रतिभा, तुला काय जायचं लालबागच्या राजाला दर्शन घ्यायला?
मला जायचंय.
म्हणजे ह्यालाच बोलतात आपल्या घरामध्ये Ganpati बाप्पा बसलेले असतात आणि ह्यांना लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं आहे.
तसं असेल श्रद्धा असते.
ऍक्च्युली मी पण कधी गेलो नाही लालबागच्या राजाला. लहान होतो तेव्हा बाजूला तिथे शाळा होती, राजर्षी शाहू विद्यालय. त्या शाळेत मी 8वी 9वी 10वी गेली, तेव्हा मी जायचो हाफ चड्डीवर स्कूलच्या कपड्यांवर आणि असंच दर्शन मिळायचं, एवढी काही हे नव्हती. पण मला असं वाटतं की घरी Ganpati बाप्पा असताना आपण म्हणजे एकच आहे ना शेवटी, Ganpati बाप्पा एकच आहे.
हो, बाप्पा बाप्पाच आहे,
मग एवढी गर्दी आणि एवढं तिथे लाईनीमध्ये ताटकळत बसण्यात काही अर्थ नाही.
अर्थच नाही.
काय बोलता भाऊ तुम्ही? तुम्ही दादरला राहता, म्हणजे मुंबई साईडला राहता तुम्ही दादरला. तुम्ही गेलात का नाही लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं का नाही तुम्ही?
3-4 वर्ष नाही घेतलं, त्या आधी दरवर्षी घ्यायचो पहिल्या दिवशी.
का पण का आता का नाही घेत?
आता नाही, घरी Ganpati असतो त्याच्यामुळे नाही जमत.
अच्छा, म्हणजे तेव्हा Ganpati नव्हता तुम्ही अच्छा, ओके.
हा, तर 4 वर्ष झाले माझ्या घरी Ganpati असतो 1.5 दिवसाचा. त्याच्या आधी जायचो, प्रत्येक वर्षी सकाळी जायचो, पहिल्याच दिवशी.
अच्छा, म्हणजे आता Ganpati बसल्यापासून तुम्ही तिथे जात नाही.
नाही जात आता, घरीच मी पाहतो.
अच्छा, ओके. भाऊंचं पण असंच आहे की घरी Ganpati बाप्पा आहेत तर आम्हाला तिथे जायला मिळत नाही, कारण आपल्या घरामध्ये कामं पण खूप असतात. मित्रांनो, असा विषय आहे की आपल्या घरी Ganpati बसतो म्हणून आपल्याला तिथे जाता येत नाही. जर आपल्याकडे पण टाइम वेळ आणि असतं तर आपण पण तिथे गेलो असतो, टाइम असतो तर गेलो असतो नक्की आपण.
नक्की संजोग, एक मला बोलायचं आहे.
बोल ना भाऊ.
मान्य गर्दी असते, भरपूर लोकांना त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओ मार्फत बघतात की नक्की किती हाल होतात लोकांचे. राजा आहे, राजा सत्वाचा आहे, राजा ऐकतो, राजाकडे नवस पूर्ण होतात, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण देवाचं अस्तित्व नाही नाकारू शकत, पण स्वतःच्या जीवाचे हाल करून तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचता आणि त्याला नीट बघताही येत नाही. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे ना की छान टीव्ही ऑन करा, राजाचं 24 तास लाईव्ह दर्शन चालू असतं, घरी दर्शन घ्या. जर मनाने बोललात ना, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात राजा ऐकेल.
खूप छान, खूप छान. काय बोलते ताई, तुम्हाला कसं वाटतं?
मला पण तेच बोलायचंय. म्हणजे माझ्या समोर झालेले किस्से आहेत की वयस्कर लोकांना घेऊन येतात, लहान लहान बाळांना घेऊन येतात की नको, देव खरंच बोलत नाही, स्वतःचे हाल करून माझ्यापर्यंत या.
बरोबर,
मी पण तेच बोलेन. घरात तर आपल्याकडे मंदिरामध्ये Ganpati बाप्पा असतातच, शिवाय आपल्या आजूबाजूला ह्या वर्षी तर मोठ्या Ganpati ला मी एकाही गेली नाही, चिंतामणीला गेली का तर मी तिथली रहिवाशी आहे.
बरोबर, ओके,
बाकी कोणत्याच मंडळाच्या देवाला मी Ganpati ला गेलेली नाहीये. कारण हेच आहे की सगळीकडे बाप्पा आहे, गर्दीतून जाऊ नका, स्वतःचे हाल करून घेऊ नका. राजा सत्वाचा आहे, राजाला मी नावं ठेवत नाहीये, पण आपला Ganpati, घरातला Ganpati ही खूप सत्वाचा आहे.
बरोबर. प्रतिभा, आता पण तुला लालबागच्या राजाला जायचं का?
बघू, विचार करू आता, पुढच्या वर्षीच जाईल डायरेक्ट.
ओके, पण पुढच्या वर्षी आपल्या घरी ऍक्च्युली सीन काय होतं माहिती आहे, आमच्या पण घरी Ganpati बसतो 10 दिवस, म्हणून आमच्या घरात एवढे पाहुणे येतात तर आम्हाला खरंच आम्हाला बाहेर पण कुठे जायला मिळत नाही. विरारच्या बाहेर का आम्हाला घराच्या बाहेर पण नाही जायला मिळत. आताच तुम्ही बघू शकता एवढे सगळे पाहुणे आपल्या घरामध्ये इथे आहेत. हे तर फक्त बोलतात ना ॲडव्हर्टाईज आहे, बाकी पूर्ण मूवी जर बघायची असेल तर पूर्ण मला CCTV कॅमेरे लावायला लागतील घरामध्ये, तेव्हा कळत. एक भाऊ माझ्याकडे केव्हापासून ठसननी बघतोय, मला बघून देत नाही.
ए बाबा, मी नाही बघून
मला जरा ह्याला बोल, हा बोल, काय बोलतो भाई?
काय नाही,
नाही मगापासून तू डोळे लाल बिल करून माझ्याकडे बघतोय, तुला काय बोलायचंय खरं सांग.
अरे काय नाही बघत मी, काही प्रॉब्लेम नाही. तू बोल ना, पाहुणे आले त्यांच्याशी बोल ना.
नाही नाही, पण तू माझ्याकडे का बघतोय सारखा असं डोळे लाल बिल?
अरे मी तुला ठसन देतोय.
ठसन देतोय बघितला? हा लालबाग वाला आहेस तू?
लालबाग वाले
आणि आम्ही वरळीवाले, लालबागवाले नाही आम्ही.
वरळीवाले तेच ते एकाच एरियातले आहे.
ए अरे पण भाई तोच एक रूट पडतो ना भाई तिथून.
हा.
काय बोलायचं तुला बाकी?
काय बोलायचं आता, ताईनी बरोबरच सांगितलं ना की जीवाचे हाल करून तुम्ही जाऊ नका. जर जाताय तर आपल्या घरात टीव्ही ऑन करा, स्क्रीनवर राजाचं दर्शन घ्या, बस.
मित्रांनो, हे तर मी आमचं मत सांगितलं, ताईंनी ताईंचं मत सांगितलं, भाऊंनी भाऊंचं मत सांगितलं, दादाने दादाचं मत सांगितलं, स्वप्नीलने स्वप्नीलचं मत सांगितलेलं नाही, विचारलंय त्यांना. तुमचं मत काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा काय.
येस.
आणि आम्हाला काय कोणाला हेट नाही द्यायचं की तुम्ही जाऊ नका किंवा जा, ज्याचा त्याचा प्रश्न असतो तो, ज्याला जायचं तो जाईल, ज्यांची श्रद्धा असते, आमची पण श्रद्धा आहे, त्या हिशोबाने आम्ही राहतो.
वैयक्तिक प्रश्न प्रत्येकाचा.
ओ my cats, भाऊ भडकलाय भडकलाय, एक मिनिट, भडकलाय भडकलाय.
मला बोलायचं या आमचा Lalbagcharaja दाखवतो तुम्हाला.
<laughs> हा
या आमचा Lalbagcharaja दाखवतो.
ए भाई विरारचा बोल भाई.
हा आमचा Lalbagcharaja. इथं काय मागायचं असेल तर इथं या पाया पडायला.
नाही नाही नाही, आहे ना आपल्याकडे राजा.
ओ my गॉड,
हे घ्या, या आमचा Lalbagcharaja.
आपल्या लालबागचा राजाचं दर्शन.
आमच्या घरीच
आम्ही इथेच पाया
हा
बसलाय, विराटला घर.
पडतो आणि इथेच काय नवस मागायचं ते मागतो.
लाखात एक गोष्ट बोलला, ऐकाय नाही मागा जायचं तर. ए घे रे शॉल घे. हा ए भाऊला एक शॉल आणि एक नारळ दे, नारळ दे लवकर, शॉल आणि नारळ दे.
लवकर आण, लवकर आण, लवकर आण.
<laughs> सतरंज सतरंज.
अहो, काय देतोय?
तर मित्रांनो आजचा विषय इथेच थांबवतो मी. तुम्हाला काय आमच्या गोष्टीचा कुठला म्हणजे काय बोलतात त्याला
राग आला असेल,
चुकीचं वाटलं असेल.
चुकीचा वाटला असेल तर माफी मागतो आम्ही, पण हे असं झालं नाही पाहिजे की लहान लहान कोरोना चेंगरा चेंगरी एवढ्या गर्दीमध्ये तो तुमचा तुमचा प्रश्न आहे.
चुकीचं वाटलं असेल.
तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला Ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, लालबागच्या राजाचा विजय असो.
ओ my God, oh my God, एक मिनिट, एक मिनिट. वा वा. बोला Ganpati बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, लालबागच्या राजाचा विजय असो.
विजय असो.